जे अंतिम निर्णय घेतील खासदार साहेब. वा, हा शाबास
हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते.
शाबास.
टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुद्र में बड़े शौक से, मगर समुद्र कभी दरिया में गिरा नहीं करते.
प्रदीप पोलादी मनगट्ट मनगट्टाला भिडली. स्वर्गीय महान मल्ल भीमरावदादा महाडिक यांच्या स्मरणार्थ आणि राज्यसभेचे वजनदार खासदार, दिलदार खासदार, शानदार खासदार सन्माननीय धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांच्या बावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं नंबर वन मैदान पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका आणि भीमा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती हे नेटकं नियोजन भीमा सहकारी साखर कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन, महाराष्ट्रातील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांचा इतिहास झालेला आहे ते विश्वनाथ भैया महाडिक यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं हे कुस्तीचं मैदान. नंबर एक ला कुस्ती सुरुवात झाली. पाच लाख रुपये इनामाची पैलवान सिकंदर शेख चालू वर्षीचा दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला फुलगाव मुक्कामी महाराष्ट्र केसरीची मानाची गदा अवघ्या तेवीस सेकंदामध्ये समोर झोळी डाव मारला आणि मानाची गदा खांद्यावरती घेतली. तो मोहोळचा एक हमालाचा पोरगा सिकंदर शेख. प्रदीप सिंग जिरकपूर चंदीगड दोन हजार किलोमीटरवरून आलाय भारताचा पैलवान. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही वेळा बघितला. कर्नाटकामध्ये करतार सिंग आणि बालारफी शेख. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला हरिश्चंद्र बिराजदार, महाबली सतपाल. आज आखाड्यामध्ये उभा आहेत लोकनेते. जिथं बालारफी शेखची एक नंबरला कुस्ती होती तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर दोन ला कुस्ती होती. ज्या वेळेला दहा हजारला एकर जमीन जात होती त्यावेळेला पन्नास हजार रुपयाला खासदार साहेब लढले होते. करा की खासदार साहेबांच्या टाळ्या. हा, आणि पंच म्हणून खासदार साहेबांना कुस्तीत मार्गदर्शक म्हणून जे लाभले ते अफसर शेख पैलवान मोहम्मद हनीफ, भारत देशाचे पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खचनाळे. तीन जुलै एकोणीसशे एकोणसाठ भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभहस्ते मानाची गदा घेतली शाहूपुरी तालमीला. त्या शाहूपुरी तालमीचे एकेकाचे नावे गेले पैलवान महान मल्ल एकेकाचे आपल्या गटामध्ये हिंद केसरी ऑल इंडिया चॅम्पियन खासदार धनंजय मुन्ना साहेब महाडिक. आज हे कसं चाललंय वाघासारखं. हा, वाघ कधी हवा खात नाही. हा, काय रुबाब आहे, रोजच सपाटी चालू आहे हो. किती दगड असते, बरोबर आहे का साहेब? हा, करा की टाळ्या.
चपाती आहे, थंडाई बी आहे. हा, थंडाईचा वास सुद्धा नाही काय काय जण दम बिर्याणी काय माहित नाही. अहो खुराकाला खर्च किती येतो चेअरमन साहेबांना माहिती आहे. हा, साडेसहाशे रुपये किलो मटण झाले. काय शिक्का मारताय. बदाम झाले साडेसातशे रुपये किलो, काजू झाले साडेआठशे रुपये किलो. आणि सिकंदर शेखनं भात्यातलं प्रमुख अस्त्र काढलेला.
बस, टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
हा हा अहो कुस्ती सुरू झाली आणि खासदार साहेबांच्या बाया मागे गेल्या.
एक ऐतिहासिक कुस्ती आणि ऐतिहासिक मैदान.
अंगात करंट आहे, करंट. बावन्न वर्ष वय झाले कृष्णाजी महाडिक साहेब. हा, तुमचा वेग जगाला माहिती आहे, विश्वविक्रमी आहात तुम्ही. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मानवी आयुष्याचा पुरेपूर आनंद घेण्याचं काम चाललंय. अहो मानवी आयुष्य परत नाही तो एकदाच आयुष्य जन्म देताना भगवंतानं तीन पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मधले एक पान कोरं ठेवलं. ते कशासाठी? आपल्या जीवनात आपण काय कार्य करतो तो करतो याच्यासाठी. भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू, एक उत्कृष्ट सांसद म्हणून खासदार धनंजय मुन्नासाहेब महाडिक साहेबांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं असेल. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है, लेकिन मृत्यू के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. स्वर्गीय भीमराव दादा महाडिक स्वर्गातून पाहत असतील, त्यांच्या मनाला आनंद होत असेल. माझा चिरंजीव आणि माझे तिन्ही नातू आणि माझा पणतू सुद्धा आला इथं कुस्तीच्या आखाड्यावर. वैष्णवीताई आणि त्यांच्या सासऱ्यांचं, त्यांच्या मिस्टरांचं पुतळा दादा कुठे गेले? कुठे गेलो पुतळा दादा? उठा की, बसला कसं तुम्ही? पोलादी पुरुष आहात तुम्ही. हा, कृष्णाजी महाडिक हे गोकुळ आहे हो. तुम्ही कधीतरी येलूरला जावा, दिवाळी साजरी करावी महाडिक फॅमिलीला. साठ सत्तर माणसाचं कुटुंब एकत्र आहे. व्यासपीठावर डझन दोन डझन महाडिक फॅमिलीची माणसं बसली आहेत.
कुस्ती बघा.
भावकीचं प्रेम मिळाल्यानंतर काय होतंय हे रामायणामध्ये आपण पाहिलंय. सव्वा लाख नातू, सव्वा लाख पणतू आणि ऐंशी हजार बायका होती, सोन्याची लंका होती. बंधू प्रेम मिळाला, बिभीषणाचा रावण हरला. आणि प्रभू सिकंदर आम्ही तुमच्या रक्तात नाही, महाप्रभूला अफसर शेख आणि राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर, कुस्ती क्षेत्रातील दिग्गज नाव आखाड्यामध्ये आहेत.
त्यांनी फार मोठा इतिहास केला. दिल्लीमध्ये संभाजी पवार, स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार. हो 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 वाहेगुरु.
जिल्हा जिल्हा नियोजन समिती सदस्य, शिवसेना जिल्हा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य बेनूर चरणराव चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला एक हजार रुपयाचं बक्षीस.
हो, हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाठा. हा, इथं बीपी शुगर असणारा माणूस थांबू नका, घर गाठा.
प्रदीप सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न. प्रदीप सिंग
हो,
टाळ्या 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 टाळ्या.
घर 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 कुस्ती थांबली.
हो, स्टॉप. आत घ्या कुस्ती. कसे असतात त्यांच्यावरून शिकायला जरा.
हा,
कसे आहेत पण कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर.
अवघाती रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
अफसर शेख म्हणतात त्यांना, अफसर शेख. उनका जो जमाना था, कुस्ती लागल्यानंतर कपडे फाडू का काढू मला म्हणणारे अफसर बाई,
शाबास.
कपडे काढू का फाडू असे असणारे अफसर शेख, उनका जो जमाना था.
अठ्याहत्तर वय अफसर पैलवानांचं, ऐंशी झाला आता ऐंशी.
ऐंशी आणि कुस्तीच्या बरोबर स्पीडला बाहेर गेले. नाहीतर तुम्ही बी पण जाऊन काम म्हणताय, कुस्ती बाहेर घेतील तुम्ही मध्ये.
शाबास. थांबणे सिकंदरच्या गटातच नाही.
रोका रोका पुन्हा भिडला.
महाराष्ट्र कोण झाला दिनकर भैयारी मुंबईच्या बिरजू यादवला बिस्सा नावावरती मारलं आणि शाहूपुरी तालमीला पहिली महाराष्ट्र केसरीची मानाची गदा मिळवून दिली. ते शाहूपुरी तालमीचे पैलवान. एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे यांना सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं आणि मानाची गदा मिळवली. फार मोठा इतिहास आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नऊ महाराष्ट्र केसरी झाल्या. एकोणीसशे ऐंशी ला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली. स्वर्गीय इस्माईल शेखला मानधन कोणाचं होतं? स्वर्गीय भीमराव दादांचं. भीमराव दादांनी गरीबाची पोरे गुंडाई बागाची मी नव्हती बोरामणी गाव अफसर पैलवान आबा, बरोबर आहे का? त्या इस्माईल शेखला मानधन दिलं, बोरामणीतून घेऊन गेले कोल्हापूरला आणि मोठा पैलवान केला एकोणीसशे ऐंशी ला. एकोणीसशे ब्याण्णव ला अप्पालाल शेखला महाराष्ट्र केसरी केलं, अप्पालाल शेखने केलं आणि अप्पालाल शेखने शाहूपुरी तालमीच्या संजय पाटलाला हरवलं आणि मुन्नालाल शेख इथं आमच्यावरती बसला. हो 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 दोन हजार दोन मुन्नालाल शेख.
अशफाक डॉक्टर मुलानी कंदलगाव, अशफाक डॉक्टर मुलानी कंदलगाव यांच्याकडून जिंकल त्या पैलवानला पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती करेल त्या पैलवानला पाच हजार. कंदलगावचे डॉक्टर साहेब अशफाक मुलानी डॉक्टर कंदलगाव.
सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. शरीफ शेख पैलवानचे मेहुणे गफूर साहेब यांच्यातर्फे हे बक्षीस लागलेलं आहे.
वा, तंत्र
नुसतं शिट्ट्या वाजवून टाळ्या वाजवून भागणार नाही, आपल्या घरात एक तयार करा. किती दिवस दुसऱ्याने कौतुक करायचं? ह्याच्या मांड्या एवढ्या, त्याच्या मांड्या तेवढ्या, आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. हा दादा जशा पळायच्या एक सुद्धा गवळावर माहित नाही. काय करायचं? पाठशाला लोणीला गोळा पटात जातोय, उगीच होतोय का पहिला? नुसत्या द्राक्षाच्या बागा वाढवायच्या.
हो हो
हो,
कुस्ती
अफसर पैलवानचा पवित्रा बघायचा कसा?
कसा आहे पंच? वा, टाळ्या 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 टाळ्या. कसा आहे पवित्रा?
घ्या दर्शन करा दिशा.
तानाजी जाधव यांच्याकडून कुस्ती करेल त्या पैलवानला दोन हजार.
अमरेंद्र महाडिक, चिरंजीव अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे कुस्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस लागलेला.
वा, बारा हजारचं बक्षीस आहे कुस्ती करेल त्या पैलवानला, बारा हजार. आणि त्याची मास्टरकी चालू झाली. कॉमेंट्रीला कॉमेंट्रीला दोन हजार, कॉमेंट्रीसाठी दोन हजार. उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून पाच हजार रुपयाचं बक्षीस. आणि आपलं अस्त्र काळा लागला सिकंदर.
ओ
एक चाक त्याची मास्टरकी आहे. संपूर्ण झोळी पेटेल धाव आहे.
शाबास. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ बेटा, अपने घर का रो, नाम रोशन करे.
आणि
पहलवान इतने दूर से आप आए हैं, इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं. आपके खिलाफ इस महाराष्ट्र का लाडला पहलवान, जिन्होंने पूरे देश में अपना नाम, अपना कुश्ती में जलवा दिखाया है, वो आज अपने होम पिच पे लड़ रहा है. आप उनके खिलाफ इतने दूर से लड़ने को आए हैं. चलो पहलवान जी, वहां से कोई मदद करने को नहीं आएगा. चलो, अपने आप को यहाँ सब कुछ करना पड़ेगा. ओ खिल्ली तुलो निघून
टाळ्या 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 टाळ्या.
फौजी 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 कभी हारते नहीं.
वा,
या देशाचा सन्मान जर कोणी वाढवला असेल, देश युक्रेन आणि रशिया युद्ध तुम्ही पाहिलं, ज्याच्या हातात भारताचा तिरंगा त्या माणसाला कसलीच भीती नाही.
दोन्ही आम्ही
आणि अशा शेड्यूलमध्ये काम करण्यासाठी पन्नास टॉप माणसं असतात. त्यामध्ये संसदरत्न, राज्यसभा खासदार, लोकनेते धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक हे प्रमुख माणसामधले पन्नास माणसातले व्यक्तिमत्व आहे. आपली सुरक्षा देशाच्या लीडरवर अवलंबून असते. देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या टीमनं. भारताकडे वाकड्या नजरेनं बघायची ताकद आता परदेशामध्ये राहिलेली नाही कोणत्याच देशामध्ये. त्यामुळं तुम्हाला सर्वांना एकदा विनंती आहे, भारत मातेच्या जयघोष एकदा मोठ्याने करूया. खासदार साहेब आखाड्यात आहे. भारत माता की
जय
भारत माता की वंदे वंदे वा.
जय मातरम मातरम. में सिमट कर पैसे में निपट कर मरे है कहीं, तिरंगे जैसा खूबसूरत कपड़ नहीं होता. कुस्ती खट्ट आणि काटा कुस्ती घेतलेली आहे. एक अस्सल हे मानाचे तुरे लढा लागले.
हो, काकेत हात घातलाय, समोरून लांग पकडलेली आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम झालं. हो हो हो, वाहेगुरु, भले भले उलटी, दोनों बच गयो,
टाळ्या बाजा, टाळ्या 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 टाळ्या.
दोनों बच गयो.
सुंदर आटा.
आओ
वाह, कसे आहे टाळ्या पाहिजे की टाळ्या आता
वाहेगुरु. हा महामुकाबला भीमा केसरीचा
थांबणे त्याच्या रक्तात नाही.
मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली की का असं वाटायला लागलं. जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधार.
एक आणि एक चाक सिकंदर शेख विजय झाला. एक चाक केली मास्टरजी, एक चाक होती सिकंदर शेख विजय झाला आणि भीमा केसरीचा मानकरी झाला.